देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयाने एक निर्णय घेतला की नारायण राणेसाहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू की नारायण राणेसाहेब हे सिनियर आहेत राज्याचे उप मुख्यमंत्री होते केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि काही काळ जरी थांबावा लागला तरी थांबण्याची भूमिका त्यांना जर तिकीट जाहीर झालं तर ही मानसिकता आम्ही बनवलेली आहे परंतु पूर्ण किरण किरणभैयांचा मान सन्मान महायुतीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील स्वतः अमित शहा साहेबांनी मुख्यमंत्री मोदयांनी आणि देवेंद्रजींनी दिलेला आहे अजून महायुतीचा आमचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार जाहीर झालेला नाही आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये फार मोठं संभ्रम आहे आणि म्हणून स्वतः काल ज्या बैठका झाल्या त्या बैठकांनंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना त्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्रास होऊ नये देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयानी एक निर्णय घेतला की नारायण राणेसाहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू अशी भूमिका आम्ही काल रात्री घेतली त्याच्यानंतर आमची सगळ्या कुटुंबाची देखील चर्चा झाली कुटुंबानं देखील असा निर्णय घेतला की नारायण राणेसाहेब हे सिनियर आहेत राज्याचे उप मुख्यमंत्री होते केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि काही काळ जरी थांबावा लागला तरी थांबण्याची ला भूमिका त्यांना जर तिकीट जाहीर झालं तर ही मानसिकता आम्ही बनवलेली आहे आणि त्या अनुषंगानंच या पत्रकार परिषदेचं आयोजन मी स्वतः पया आणि आमचे रत्नागिरीचे देखील पदाधिकारी सुदेश मयकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून जरी आम्ही काही काळ थांबण्याचा वेळ निर्णय गे, घेतलेला असता तरी देखील उद्या फॉर्म भरताना देखील आम्ही पूर्ण ताकदीनं नारायणराव राणेंबरोबर राहू मतदारसंघ आमचा जिल्हा हा महायुतीबरोबर राहील परंतु हे सगळं करत असताना कुठेही माननीय अमित शहा साहेबांनी सांगितलेला शब्द किंवा देवेंद्रजींचा शब्द किंवा साहेबांचा शब्द कुठेही फुकट जाऊ नये आणि महायुतीमध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या मनानं त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे पण हा निर्णय घेतला म्हणजे राजकारणातनं काही आम्ही थांबलेलो नाही किंवा आमचं कुटुंब थांबलेलं नाही भविष्यामध्ये मी ज्याचा उल्लेख केला की काही काळ आम्ही नक्की थांबण्याचा निर्णय घेतलाय काही काळ साहेबांना देखील समर्थन करण्याचा निर्णय घेतलेला आहे परंतु ज्या काही चर्चा झालेल्या आहेत त्या सगळ्याच मीडिया समोर व्हाव्यात अशी माझं काय मत नाही परंतु पूर्ण किरणभैयांचा मान सन्मान महायुतीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील स्वतः अमित शहा साहेबांनी मुख्यमंत्री मोदी यांनी आणि देवेंद्रजींनी दिलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये जो संभ्रम होता की आता कोण उमेदवार असणार आहे कशा पद्धतीनं उमेदवार असणार आहे तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे असतील तरी देखील आम्ही प्रचारामध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना म्हणून सक्रिय होऊ कोकण हा शिवसेनेचा भाले किल्ला आहे त्यामुळे कोकणातली सीट म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग हो। लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेलाच मिळावा सर्व शिवसैनिकांची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि असं असताना भाजपला ही सीट का देण्यात आली ही सीट देण्यात देण्यासोबतच इतर कुठल्या जागेचे अदलाबदल किंवा काही मला असं वाटतं की ज्यावेळी आपण नेतृत्व मानतो आणि केंद्रीय मंत्री अमित शहा साहेबांसारखी व्यक्ती अशा मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करते मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी सूचना करतात आणि देवेंद्र सारखा पूर्वीपासून सहकारी असलेली व्यक्ती ज्यावेळी काही गोष्टी सांगते तर काही गोष्टीमध्ये चार पावलं माग येणं हे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि चार पावलं मागं आलो याचा अर्थ भविष्यामध्ये काहीच करायचं नाही असं देखील बाध नाही आम्ही ज्या विषयावर ठाम होतो त्या विषयावर ठाम आहोत खासदार आज ना उद्या किरण भैयाना करायचंय हे निश्चित आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता जो काय आपण पेच म्हणतात क्रीडा म्हणतात गुंता म्हणतात तो सोडवण्यासाठी स्वतः किरण भैयानी पुढाकार घेतला आणि राजकारणामध्ये मन किती मोठं असावं लागतं हे त्यांनी सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दाखवून दिलं या लोकसभेच्या जागेच्या परिषद ही राज्यसभा पर्याय मला असं वाटतं की राजकीय ज्या काही चर्चा झालेल्या असतात त्याची जाहीरपणानं चर्चा व्हावी असं मला वाटत नाही परंतु ज्या नेत्यांनी सांगितलेलं आहे ज्या नेत्यांनी शब्द दिलेला आहे त्या नेत्यांवर अविश्वास दाखवण्याचं काही कारण नाही आणि म्हणून मला असं वाटतं की Uh, अनेक पर्याय आमच्या समोर देखील होते अनेक पर्याय होते परंतु शेवटी त्या पर्यायानं एकनाथ शिंदेसाहेबांना त्रास होऊ नये देवेंद्रजींना त्रास होऊ नये कारण त्या दोघांनी प्रामाणिकपणानं आमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि उद्या चोवीस तासावर फॉर्म भरायची वेळ आलेली असताना देखील आमचं काय अजून ठरत नाही यासाठी आम्ही पुढं पाऊल टाकलं कारण शेवटी कुणीतरी पुढं पाऊल टाकलं पाहिजे काही करून इंडिया अलायन्स जे त्याचे खासदार निवडून न येणं हे आमचं सगळ्यांचं धोरण आहे आणि म्हणून ते पाऊल किरण बेयाने टाकलेलं आहे दाने दाने का आम्छी आम्छी स्वता स्वता मला असं वाटतं की पुनर्वसनावर आमची कुवत आमचे कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी हे पुनर्वसन स्वतःच स्वतः किरण सामंतांचं करू शकतात एवढी ताकद आमच्या सगळ्यांमध्ये असल्यामुळं पुनर्वसनाच म्हणजे आमचं पुनर्वसन तुम्ही काय करणार आम्हाला तुम्ही काय देणार असं करून हा निर्णय घेण्यात आलेला नाही मला असं वाटतं की त्यांच्या मनाचा हा मोठेपणा आहे सगळी सिच्युएशन लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आठ दिवसांपूर्वी जे मी ट्विट केलेलं होतं ते याच सगळ्या भावनेतनं केलेलं होतं परंतु ते ट्विट केल्यानंतर के सुद्धा तिकीट मिळू शकतं असं भाजपाच्या काही नेते मंडळींनी सांगितलं आणि त्याच्यामुळे